हाय, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक ब्लॉगमध्ये. तर बघा मी काय बनवले आहेत. कसले वडे असतील ओळखा बरं. किती छान असे फुगलेत बघा, बघू शकता. छान फुगलेत ना. इथे थोडेसे ठेवलेत, हे एवढे काय हे नाही झाले. हे दोन फक्त एकच फुगली नाही आहे, हे शेवटची राहिली आहे. हे बघा आत्ताच काढलेत गरम गरम, तेल पण अजून गरमच आहे. आणि आज मी बनवलं आहे दाल तडका. संभवला माझ्या माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडतो दाल तडका. बघा छान असं झालं, दाल तडका बनवलं आहे मी. आणि इकडे भात बनवले. आता म्हटलं तेल थंड झालं की काढून घेणार आहे ह्याच्यामध्ये. शंकरपाळ्या करंजा बनवायच्या होत्या, चकली बनवायची होती. करंजा शंकरपाळ्या बनवून झाल्यात, चिवडा पण बनवून झाला आहे. आणि थोडीशी काकडी शिल्लक होती. मी आईकडे गेले होते दसऱ्याला, त्यावेळेस आईने वडे बनवले होते काकडीची, खूप मोठी काकडी होती. तर त्यातली अर्धी काकडी मी घेऊन आली. म्हटलं चला मुलं कधीतरी खातील वडे, म्हणून मी बघा आणले काकडी, वडे आणले. आणि बघा असे वडे केलेत. सगळे वडे फुगलेले आहेत बघा, बघू शकता. असं नाही की वरतीच फुगलेले ठेवले आहे सगळे. बघा हे पण सगळे आता ते बसले एकावर एक पडलं हे झाले, त्यामुळे ते असं बसले वडे. आता सगळे फुगलेले आहेत वडे, छान असं. आणि कसे आवडले का तुम्हाला नक्की सांगा. तुम्ही कधी बनवले का काकडीचे वडे? आमच्या कोकणामध्ये फेमस आहेत काकडीचे वडे बरं का. आणि खायला पण खूप छान लागतात. त्या दिवशी माझ्या आईने बनवले, खूप छान होते, म्हणून मी पण थोडे बनवून बघितले. मी दुसरे वडे बनवत असते. आणि अजून काय फरशी बिरशी पुसून झाली नाही, फरशी पुसायची आहे. कपडे बिपडे झाले धुवून, कपडे बिपडे टाकलेत वाळत बघा. फरशी पुसायची आहे फक्त. कापड कुठं टाकलं काही समजत नाही. कापड कुठं टाकलं मी? हात पुसायचं कापड <laughs> इथेच पडलं आहे खाली. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. हे बघा टाकलेत कपडे बाहेर टाकलेत. गॅलरीचं कापड सोडून घेतलं मी. हे बघा प्लॅस्टिक सोडलं आहे गॅलरीचा. कपडे टाकले तिकडं खिडकीला लावलेत अर्धे कपडे आणि इकडे टाकलेत कपडे. हे बघा कसं मोकळी मोकळी वाटते आता गॅलरी. सोडलं आहे ते प्लॅस्टिक, खूप छान वाटतं. हे इकडं खेळती पिल्लू आहे की नाही? प्रणवी खेळते ना. प्रणवीचे आपले व्हिडिओ येतात तर प्रणवीच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका प्लीज. खूप उत्साहाने खूप प्रेमाने ती व्हिडिओ बनवते बरं का. आणि लहान मुलांचे ते बोबडे बोल ऐकून खूप छान वाटतंय सगळ्यांनाच.
चला म्हटलं छोटासा एक ब्लॉग घेऊया, मला पण जायचं आहे. हिची केसं कटिंग करायची. आता मध्येच केसं कटिंग करून आलीत बघा, अजून काही एवढे वाढले नाही आहेत, पण म्हटलं आता दिवाळी वगैरे येते तर म्हटलं थोडे केसं कटिंग करून यावी म्हणून मी कटिंग करायसाठी चालली आहे. पण आता ऊन झालं आहे पण भरपूर. संभव गेला आहे ट्युशनला, तो काय अजून आला नाही, तो येईल आता. हे बघा इथून असं कसं दिसते आता, तो हे दिसणार नाही एवढं. हे बघा जवळ गेल्यावरती आमच्या खिडकीतनंच सगळे घरं दिसत बघा कसे आहेत कोकणात, बघितलं का? तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.